गोरखधंदा या शब्दाचा अनुचित अर्थानं वापर होत असल्यानं त्याच्या वापरावर बंदी घालण्यात यावी अशी मागणी वैदर्भीय नाथ समाज संघानं केली आहे. या मागणीसाठी akola जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं.
नाथ समाज संघानं दिलेल्या निवेदनानुसार नाथ संप्रदायामध्ये गोरखधंदा हा शब्द पवित्र मानला जातो. अतिशय खडतर अशा हठयोगाचे जनक म्हणून देखील गुरु गोरखनाथ ओळखले जातात. नाथ संप्रदायामध्ये नागपंथीय योगी आपल्या बंदीचा शरीरावर अनेक रहस्यमय आभूषणं परिधान करतात. त्यातील एक म्हणजे धंदारी. याला समाज धंडोंद किंवा धंदोरा असं संबोधतात. हे एक प्रकारचं चक्र असून ते लाकडाचं किंवा लोखंडाचं असतं. त्याच्या छेदातून कवडी किंवा धागा मंत्रोच्चारात मालाकार घालतात आणि बाहेर काढतात. गुरु गोरखनाथांनी या रहस्यमयी प्रक्रियेची गोरखधंदा म्हणजे जो सामान्य व्यक्ती करू शकत नाही अशी व्याख्या केली. मात्र या शब्दांच्या ज्ञानाअभावी अनेक माध्यमातून गोरखधंदा हा पवित्र शब्द अनैतिकता, चोरी, विविध प्रकारच्या घोटाळ्याच्या गैरव्यवहारासाठी वापरला जातो. यामुळे नाथपंथीय समाजाच्या भावना दुखावल्या जातात. यामुळे या शब्दाच्या वापरावर शासन स्तरावर बंदीचा आदेश जारी करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
वृत्तपत्रांमध्ये, प्रिंट media मध्ये, मास media मध्ये गोरखधंदा हा शब्दप्रयोग चुकीच्या, अनैतिक, चोरट्या किंवा भ्रष्टाचारी धंद्यांकरिता वापरला जातो. आणि प्रत्यक्षात पाहता नाथ संप्रदायाची महती खूप मोठी आहे आणि गोरखधंदा हा एक नाथ संप्रदायातील विविध संस्कारांपैकी दीक्षा देताना करणार करावयाचा एक संस्कार आहे. अशा या पवित्रतम शब्दाचा उपयोग अत्यंत अश्लाघ्यपणे चुकीच्या ठिकाणी करण्यात येतो, याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि हा शब्द यापुढे शासकीय स्तरातून कुठल्याही ठिकाणी चुकीच्या कामाकरिता वापरण्यात येऊ नये याकरिता आम्ही सर्व नाथ समाज बांधव या ठिकाणी गोळा झालेले आहोत.